नमस्कार, jay sadguru मैत्रिणींनो. तर ही आहे हिरव्या माठाची भाजी. तर ही अशीच एक लाल माठ माठाची भाजी येते. तर तुम्ही हिला काय बोलता? तर आम्ही हिला माठची भाजीच बोलतो. तर बघा, ही भाजी चांगली अशी स्वच्छ करून घेते मी आणि नंतर हिला मस्त धुवून आणि स्वच्छ असं कापून घेणार आहे. तर इथे मी दोन कांदे घेतले, टमाटा घेतला अर्धा आणि इथे आपण गॅसवर कढाई ठेवली, थोडंसं तेल टाकलं. छान असं तडतडल्यावर आपण इथं कापलेला कांदा, टमाटा, तर हे टमाटा टाकते मी आता. तर हा टमाटा छान असा परतून घ्यायचा. नंतर मी इथं टाकला कांदा. कांदासुद्धा छान असा परतून घ्यायचा. तर बघा, छान असा कलर येईपर्यंत टमाटा आणि कांदा परतून घ्यायचा. आणि इथं मी भाजीसुद्धा छान बारीक कापून ठेवलेली, हे बघा. आणि छान असं परतवून झाल्यावर इथं मी आता ही आपण कापलेली भाजी टाकते बघा. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगायचं मैत्रिणींनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. छान छान अशा कमेंटसुद्धा करा. तर बघा, ही भाजी मी छान अशी परतवून घेते बघा, थोडंसं झाकण ठेवून वाफेवर. आणि आता बघा परत परतवून घेते. तर बघा कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. तर मी इथं चवीपुरता आता थोडंसं मीठ टाकते. हे बघा, थोडंसं चवीला मीठ टाकते आणि परत झाकण ठेवून वाफेवर ठेवणार आहे थोडंसं. तर बघा, इथं आपली ही माठची भाजी झालेली आहे. झाकण ठेवते मी आता थोडं आणि वाफेवर ठेवते. तर चला पुढचं बघू. तर इथं मी घेतल्या भेंड्या. तर ह्या भेंड्या मी छान अशा धुवून घेतलेल्या आणि मस्त कापून घेतल्या.
तर इथं आपण ती भाजी काढून घेतली कढाईमधून आणि परत इथं त्याच कढाईमध्ये भेंड्या बनवते. तर इथं आपण गॅसवर कढाई ठेवली, तेल टाकलं, जिरं टाकलं आणि एक असा कांदा कापून घेतलेला, फक्त चार फोडी टाकल्या कापून. दीदीने सांगितलं तसंच मी केलं बघा. आणि ह्या कापलेल्या आपल्या भेंड्या. तर इथं आपण आता भेंड्यासुद्धा छान अशा परतवून घ्यायच्या. हे बघा, आणि मस्त वाफेवर चवीपुरता मीठ टाकलं आणि मस्त वाफेवर होऊ द्यायच्या या भेंड्या, छान असं परतवून घ्यायच्या. आणि तोपर्यंत आपण दुसरं करूया. तर बघा, मी थोडंसं झाकण ठेवते आणि वाफ देते थोडीशी. आणि तोपर्यंत मी इथं एक वाटी घेतली, गव्हाचं पीठ घेतलं आणि मस्त असं घट्ट असं गोळा मळून घेते मी. आता हे पीठ असं छान मळून घेते आणि मी बनवणार आहे फुलके. तर हे बघा, आपलं पीठ मळून झालेलं आहे, थोडंसं बाजूला ठेवते आणि तर पोळपाट लाटणं घेतलं. आता बनवूया फुलके. तर मी बघा अशा लाटून घेतले आणि आता शेकून घेते. तरी हे आपले फुलके कसे वाटले नक्की सांगा, लाईक शेअर नक्कीच करा. चला बघा, आपले फुलकेसुद्धा झालेत, मस्त छान असे फुगलेत. आणि तूप लावून मी आता ठेवते इथं. हे बघा, झाले आपले सगळे शेकून. तर झाला आपला स्वयंपाक. तर चला मंडळी, बाय बाय. कसा वाटला नक्की सांगा.